घोडबंदर मार्गावरील गायमुख मोठमोठे खड्डे, कार अडकली. घोडबंदर मार्गावरून गायमुखजवळ मोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गावर असलेल्या खड्ड्यांमुळे एका कार चालकाची गाडी अडकली आहे. खड्डे एवढे खोल आहेत की गाड्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी वारंवार वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण होत आहे. गायमुख परिसरात रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून विशेषतः पावसाळ्यात हे खड्डे आणखी मोठे झाले आहेत. वाहन चालकांनी वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. गाडी अडकलेल्या चालकाने या परिस्थितीवर चिंता व्यक्त केली असून प्रशासनाकडून तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. या खड्ड्यांमुळे अपघाताचा धोका देखील वाढला आहे. त्यामुळे वाहतूक सुरळीत होण्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.